पोलिसांचा मोठा फौजफाटा आहे, मात्र त्याच्या दुप्पट या ठिकाणी संपूर्ण आंदोलक आहेत. लक्ष्मण हाके यांची ढासळती घेता या भावना या सगळ्या आंदोलकांच्या आहेत आणि पोलिसांचा या ठिकाणी हस्तक्षेप होताना दिसत आहे. आणि
साहेब, तुम्ही थांबायचं.
5 मिनिट जरी या ठिकाणी ट्रॅफिक जाम झाली तर शेकडो वाहनांच्या या ठिकाणी रांगा लागत असतात. मात्र
लाईन हाय.
आमचं एकच म्हणणं आहे सर, 6 दिवस झाले, म्हणजे समाजाचे प्रलंबित प्रश्न घेऊन.
घेतल्या पाहिजे होत्या. विषय असा आहे, दुसरीकडे ज्यावेळेस आंदोलन सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी शासनाचे 5-10 मंत्र्याची समिती तिथं जाते, आंदोलकाची भूमिका समजावून घेते, त्याच पद्धतीने समान न्यायाच्या भूमिकेतून Maharashtra शासनाने आता वागलं पाहिजे अशी या आंदोलकाची इच्छा आहे. म्हणून आता शासनाने, आता तुमचं लाईव्ह चालू आहे, माझी विनंती आहे Maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, दुसरे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी अजितदादा यांना की तुम्ही ओबीसीच्या ह्याचा अंत पाहू नका. प्रचंड चीड आणि खतखत आहे. आम्हाला संविधानाने दिलेलं आहे. ते ताट जर कोणी हिसकावून नेत असेल तर राज्यातला करोडो ओबीसी गेलायचं.
ते लोक सरकारने याची दखल घेत नाही. एक सरकारचा माणूस पाहायला आला नाही का? ओबीसी आहे म्हणून ओबीसी झपका तुम्हाला विधानसभेत दाखवा आता. तसा मराठी समाजाचा आमदार नाही.
आमचा रस्ता रोका हा बेकायदेशीर आहे, पण त्यांच्या हे लक्षात येत नाही. मागील 6 दिवसापासून आम्ही शांततेच्या मार्गाने त्या ठिकाणी आमरण उपोषण करत आहोत. आमचे दोन्ही उपोषणकर्ते त्या ठिकाणी मरायला लागलेले आहेत. कधी काही होऊ शकतं. आमच्या भावना व्यक्त करण्यासाठी आम्ही आजपर्यंत 6 दिवस वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त करत होतो, परंतु आज आम्हाला या ठिकाणी रस्त्यावर उतरावं लागलेलं आहे. जर शासनाने त्वरित या ठिकाणी दखल घेतली नाही, आमच्या मागण्या मान्य केल्या नाही, तर संपूर्ण Maharashtra मध्ये अशा प्रकारचे रस्ता रोको केले जातील आणि याची संपूर्ण जबाबदारी ही शासनावर असणार आहे.
एक तर ओबीसी मध्ये नेते नाहीयेत, 2-5 लोक जे आहेत आमचे पंकजाताई, धनुभाऊ जानकर साहेब, भुजबळ साहेब, हे लोक जर मरायची हे लोक वाट बघत असतील तर मग ही गोष्ट शांत करणार नाही. और समाजाच्या न्याय हक्कासाठी लढणारे जे लोक आहेत त्यांना संधी दिलं पाहिजे. आम्ही आधी काही मागत नाही सरकारकडनं, आम्ही काही मागत, आमचा हक्काच आम्ही मागतो साहेब. एकच पर्व ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.
आमचं एकच म्हणणं आहे सर, 6 दिवस झाले म्हणजे समाजाचे प्रलंबित प्रश्न घेऊन घेतल्या पाहिजे होत्या. विषय असा आहे, दुसरीकडे ज्यावेळेस आंदोलन सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी शासनाचे 5-10 मंत्र्याची समिती तिथं जाते, आंदोलनाची भूमिका समजावून घेते, त्याच पद्धतीने समान न्यायाच्या भूमिकेतून Maharashtra शासनाने आता वागलं पाहिजे अशी या आंदोलकाची इच्छा आहे. म्हणून आता शासनाने आता तुमचं लाईव्ह चालू आहे. माझी विनंती आहे Maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, दुसरे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी अजितदादा यांना की तुम्ही ओबीसीच्या ह्याचा अंत पाहू नका. प्रचंड चीड आणि खतखत आहे. आम्हाला ताट दिलेलं आहे, ते ताट जर कोणी हिसकावून देत असेल तर राज्यातला करोडो ओबीसी एक तर ओबीसी मध्ये नेते नाहीयेत, 2-5 लोक जे आमचे पंकजाताई, धनुभाऊ जानकर साहेब, भुजबळ साहेब, हे लोक जर मरायची हे लोक वाट बघत असतील तर मग ही गोष्ट शांत करणार नाही. और समाजाच्या न्याय हक्कासाठी लढणारे जे लोक आहेत त्यांना संधी दिलं पाहिजे. आम्ही आधी काही मागत नाही सरकारकडनं, आम्ही काही मागत, आमचा हक्काच आम्ही मागतो साहेब.
वरिष्ठ पातळीवर ते बोलणं चालू आहे.
एकच पर्व ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.